यानंतर मराठी माणसासाठी अभिमानाची गोष्ट ती म्हणजे किल्ले रायगडावर संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा आयोजित करण्यात आलेला आहे. तिथीनुसार राज्याभिषेक सोहळा होतोय. किल्ले रायगडावर आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा तिथीनुसार साजरा होत असून राजसदरेवरती जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मंत्री भरत गोगावले या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. राजसदरेवरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा तिथीनुसार होत आहे. सध्याची ही दृश्य आपण पाहता, ही दृश्य आहेत मेघडंबरी येथील राज सदरवरची. या ठिकाणची जी तयारी आहे ती आता पूर्ण झालेली आहे. आकर्षक फुलांनी या ठिकाणी सजावट केलेली आहे. छत्रपती संभाजी महाराजांची पालखी देखील राज सदरवर येऊन पोहोचलेली आहे. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणजे मंत्री भरत गोगावले देखील दाखल झालेले आहेत, राजपुरोहित आहेत आणि देशभरातल्या ज्या विविध पवित्र नद्या आहेत त्यांचा जल देखील या ठिकाणी राज्याभिषेक सोहळ्यासाठी आणण्यात आलेले आहे. हे एकूणच चित्र रायगडचं पाहिलं तर पूर्णपणे भगवामय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. हजारोच्या संख्येने शिव भक्त असतील, शंभू भक्त असतील, ते रायगडावर या सोहळ्यासाठी दाखल झालेले आहेत. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.